नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह, आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, AC hall, mic आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा 9356998328. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी.
बसा, खाली बसा, मला चांगलं माहिती आहे, खाली बसा.
या नगरपालिकेच्या कार्यक्रमाच्या मध्ये मी एक 4-5 दिवसापूर्वी स्टेटमेंट दिलं होतं की राजकारणातली चमकोगिरी करणारी काही माणसं याच्या पूर्वीच्या काळामध्ये थोड्याशा काही गोष्टी आम्ही पाळण्याचा प्रयत्न करत होतो, पण थोडंसं अलीकडच्या काळामध्ये बेतालपणानं गोष्टी सुरू झाल्यामुळं मी 4-5 दिवसापूर्वी एक प्रेस घेतली. काल मी स्वतः सकाळी पालकमंत्र्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की आपण नगरपालिकेचा हा कार्यक्रम जवळजवळ 13-13.25 कोटी रुपयाचं एक शॉपिंग कॉम्प्लेक्स आणि नगरपालिकेची इमारत या ठिकाणी वास्तूचं उद्घाटन आपण घेतोय, तेव्हा या कार्यक्रमाला आपण सगळ्यांना बोलवा. हा पक्षीय स्वरूप न देता पदाधिकारी असतील, खासदार असतील, आमदार असतील, या मंडळींना बोलवा असं मी स्वतः चीफ ऑफिसरना निरोप दिला आणि हा कार्यक्रम आयोजित केला. पण इथं येऊन सुद्धा पुन्हा त्यांच्या त्या नौटंकी सुरू झाली. मी त्यावेळी काही बोललो नाही. माझं भाषण सुरू झाल्यानंतर मात्र त्या भाषणाच्या दृष्टिकोनातून त्यांनी अडथळे आणण्याचा प्रयत्न चालवला. जशास तसं वागण्याची भूमिका ही आम्ही आता पुन्हा घेतलेली आहे, हे या निमित्तानं सांगतो. कुणी गोंधळ करण्याचा प्रयत्न करत होतो, कोण काय करत होतं, याचं सगळं शूटिंग आपल्याकडं आहे. या गोष्टीची वस्तुस्थिती आपण सगळी पाहिलेली आहे, तेव्हा या निमित्तानं माझं मी हे स्पष्टीकरण देतो.
संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये, मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स, आटपाडी. निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers, Atpadi.